तर आज अति प्रमाणात पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. आणि आज मी तुम्हाला बघू शकता रेनकोट घातलेला आहे. रेनकोट ह्यासाठी घातला आहे कारण की थोडीशी ऊब येत आहे, त्यामुळे रेनकोट मी काढलेला नाही आहे. आणि आपण शेडवर आलेलो आहोत पिल्लांना बघायला. तर पिल्लं तुम्ही बघू शकता एकदम ओके आहेत. पण आज अशी परिस्थिती आहे गावामध्ये की माणूस बाहेर विचार करा म्हणजे बाहेर पडायसाठी विचार करायला लागलेला आहे. जो तो घरात आहे, मुलांना पण सुट्टी आहे शाळेला. तर अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये आपण असं थोडं वाटलं की एवढी थंडी, एवढा पाऊस आहे ना, कालपासनं आहे चालू पाऊस. तर बघायचं आलेलं की पिल्लं जास्त गारटली वगैरे तर नाही, पण पिल्लं ओके आहेत, पण माणूस गारटलेला आहे. आज गुरांना पण म्हणजे ज्यांचे ज्यांचे गुरं आहेत ना त्यांना पण विचार पडलाय की एवढ्या पावसात सोडायचं तर कसं. पण नियोजन नसल्यामुळे मात्र पद्धतशीर काहीच नियोजन नसल्यामुळे त्यांना मात्र सोडावं लागणार आहे एवढ्या पावसामध्ये पण. पण अशी जी परिस्थिती येते ही काही सांगून येत नसते. आणि पावसाळ्यात शक्यतो म्हणजे ना जसं आपली जनावरं वगैरे त्यांच्यासाठी चारा नियोजन असणं खूप महत्त्वाचं आहे. पण आता आपण सांगून सुद्धा कुणाला पटत नाही, ते आपण सोडून द्या विषय. ते ज्यांना पटत नाही त्यांच्या नादाला लागायचा नसतो. पण आपली जी जनावरं आहेत काहींना माहिती आहे की बंदिस्त करणे खूप म्हणजे चांगलं आहे, जसं चारा नियोजन. आणि आता ही जी तुम्हाला उड्या मारताना दिसत आहेत, इतकी थंडी आहे, इतका पाऊस आहे, तरी पण आपली मेंढरं ओकेमध्ये आहे. ते आपण जसा चारा नियोजन केलेलं आहे आणि जो म्हणजे जसा मक्याचा दाणे वगैरे सर्व टाकलेले आहे, त्याच्यामुळे काय झालंय त्यांना एक खुराक पण त्यातनं भेटत आहे. आणि जी त्या चाऱ्यामुळे त्यांना ताकद भेटत आहे, त्यांच्या मम्मीने त्यांना ती ताकद दिलेली आहे, त्यामुळे एकदमच चांगलं आहे. त्यामुळे काय माहिती का, माणसाने विचार केला पाहिजे, जी आपण जनावरं सांभाळतो ना त्याची काळजी कशी घेतली पाहिजे. जर समजा तुम्ही म्हणाल की मी अगदी ज्यांच्याकडे पाऊस नाही त्यांचं सोडून द्या, हो ती आपली ठीक आहे फिरून वगैरे, पण आपल्यासारखा जसा आमच्यासारखा जो भाग आहे त्या भागातल्यानी खरंच जनावरांचा विचार केला पाहिजे. आता काही ना जर सांगायला गेलं तर म्हणतात हा तुमची मेंढरं आहेत ना म्हणून तुम्ही तसं करत आहात. तर मेंढरांसाठीच नाही तर आपली जी गुरं आहेत, गाई म्हशी वगैरे ज्यांना ह्यांनाही जरी तुम्ही समजा अशी बंदिस्त करून सांभाळलात ना तर अति चांगला रिझल्ट येईल तुम्हाला. पण कसं आहे ना, ज्याला त्यालाच कळत असतं आणि कळतं तोच करत असतो. तसंच बघायला गेला तर आता बघू शकत तिथे काय चाललेलं आहे आणि इथे पण काय चाललेलं आहे. तर हे काय करत आहेत, त्यांची मम्मी जसं मुरघास वगैरे खाते तर ते बघून बघून शिकत आहेत. आणि इथे आपण गमेल्यात ठेवलेलं आहे ते पण ती लोक टेस्ट करत आहेत. तिकडे पण बघू शकता गव्हाणीमध्ये वाईज तोंड टाकतंय, घेतंय तोंडात आणि चगळत बसत आहे. मग अशा प्रकारे ते आता म्हणजे आपण काफ स्टार्टर तर त्यांना ठेवतोच चगळत राहायला, पण तरी सुद्धा ती मुरघासाकडे ओढ करत आहेत. मुरघास आता त्यांना काही चवीला लागत असेल, आपल्याला काही आयडिया नाही एवढी. तर बघू शकता कसा गव्हाणीमध्ये तोंड टाकून तो मुरघास हे करत आहे, तो तोंडात घेतो आणि तोंड साईडला करून चगळत बसत आहे. मग अशा प्रकारे आपली म्हणजे जी ही आता कोकरं आहेत ती चाऱ्याकडे वळायला लागलेली आहेत.
पण कसं आहे, अजून ती काही चारा खाणार नाहीत, पण चघळून चघळून त्याची टेस्ट त्यांना समजायला लागलेली आहे. त्यामुळे काफ स्टार्टर असं लहान मुलं जी कोकरं आहेत ना त्यांच्या पुढ्यात नक्कीच ठेवावं आपण. आणि तसंच बघायला गेलात तो जो वातावरण आहे अतिशय भयानक वातावरण आहे. त्यामुळे ना जो आपण निर्णय घेतलेला आहे चाऱ्याचा वगैरे, आता असं मनाला पटतंय की आपण जो निर्णय घेतलेला खूपच बरं केलेलं ते निर्णय घेऊन आणि त्यावेळेला मेहनत केलेली म्हणून. आता बघायला गेला तर माझ्या हातपायसुद्धा कापत आहेत. पण कसं आहे ना, आपल्याला मेंढरांकडे येणं गरजेचं आहे. खूप अतिशय थंडी आहे, पण एक चांगलं आहे की आपल्या मेंढरांना काहीच होत नाही. काही लोक सल्ला देत असतात की तुम्ही माडग्याळ सांभाळा, विजापुरी सांभाळा. तर खरंच तुम्हाला सांगते की हा जो वातावरण आहे ना, ह्या वातावरणात तुम्ही इथे या आणि एकदा येऊन बघा, माणूस इथं उभा राहू शकत नाही अशी इथे परिस्थिती आहे. आणि काही लोकांकडे आहे की विजापुरी, पण घरात असतात, जसं गोठा वगैरे घरात असतो तसं आहे. पॅक बंद घरामध्ये त्यांना थंडी इतकी लागत आहे की ती म्हणजे काही सांगू शकत नाही, खाऊन पण खात पण नाही चारा वगैरे. पण आपला जो शेड आहे पूर्ण ओपन आहे, खालनं पण हवा पाहिजे एवढी येते. आणि तसंच बघायला गेलं तर वरनं जाळीच आहे आपली, तरी सुद्धा आपली ही लहान कोकरं, मेंढरं तर मोठी तर सोडून द्या, पण ही लहान कोकरं पण एकदम खूपच चांगली आहेत. काहीच असं काही प्रॉब्लेम दिसत नाही. आणि आज थोडंसं असंच वाटलेलं की वाईच कोकरांना आपल्या लहान थंडी लागेल, पण नाही, आता रिलॅक्स आहेत आपल्या कोकरं, व्यवस्थित आहेत, आता काही टेन्शन आपल्याला नाही आहे. आता काही ना असं वाटत असेल की माझा हा व्यवसाय आहे, मी खूप सारं बोलते वगैरे, तर कसं आहे ना, हा व्यवसाय वगैरे आहे पण आणि तुम्हाला घरातला सपोर्ट पण असेल तर कसं आहे की मला घरातला सपोर्ट नाही आहे, तुम्हाला असेल असा विचार करू नका. मला मुळातच घरातला सपोर्ट नाही आहे, अजिबात सपोर्ट नाही आहे. मी आता ह्या टायमाला यायला मना करत असते प्रत्येकाला, दसऱ्यात वगैरे येऊ नका. तर कारण पण तुम्हाला सांगते, आजपर्यंत कधी सांगितलेलं नाही. तर कारण असं आहे की माझे सासू सासरे मात्र मुंबईवरनं इकडे दसऱ्याला येत असतात, नवरात्री बसायला वगैरे. त्यामुळे काय होते की मी जे आम्ही करतो मुलात, त्यांचे विचार असे आहेत की जुन्या पद्धतीने जसे शेती भात वगैरे, गहू वगैरे हे जुन्या पद्धतीत करावं, घाई गडबड बेणं वगैरे हे सर्व म्हणजे जसं गदामजुरी आहे ना, ती त्यांच्यासाठी मेहनत वाटत असते. आणि त्यामुळे काय होते की ती प्रत्येक वेळेला असं म्हणजे मेमरीमध्ये तेच घासत असतात की तसंच करायला पाहिजे. आणि आम्ही काय करत असतो की त्याच्या उलट करत असतो. जसं मका, मेगास्वीट, कडबा ह्याची सगळी आपण बाजरी वगैरे पेरणे ह्याची सगळी आपण तयारी करत असतो. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या मेंढरांना जर चारा भेटला तर आणि ह्याच्यात आपला फायदा आहे हे आपल्याला माहीत असतं. त्यासाठी त्यांना चारा उपलब्ध होणं हे पण गरजेचं आहे. पण त्यांचे विचार तसे नाही. ती आम्हाला काय सांगतात की आम्ही पण गुरं वगैरे सांभाळलेली आहेत आणि गुरं सांभाळलेली आहेत, आम्ही अख्खा रान पडलेलं आहे आणि अख्ख्या रानातनं गुरं फिरवून चारून आणलेली आहे. मग खालचा पायटा असू दे किंवा वरती डोंगरावर मुऱ्यावर असू दे, असे सांगतात की आम्ही खालनं वैरण वगैरे आणलेली आहे. पण ठीक आहे, असू दे, तुमच्या काळात ती वेगळी गोष्ट होती, तुम्हाला तेवढे आयडिया नव्हती आणि त्यावेळेला म्हणजे असे विचारच नव्हते कोणाचे की बंदिस्त वगैरे करणे. पण काळा जसं बोलते ना, प्रत्येक टायमाला काळाप्रमाणे बदलायला पाहिजे आणि बदलतायत सुद्धा लोक. पण काही अशी आहेत जी जुनी लोक, ती काही केल्याने बदलत नसतात, त्यांचे विचार बदलत नसतात. तसंच मला मुळात सपोर्ट नसल्यामुळे मी ह्या टायमाला कोणाला बोलवत पण नसते. ज्या वेळेला ती येत असतात ना त्यावेळेला मी कोणाला बोलवत नसते, कारण की मग ती त्यांची जी आहेत रोजची गाराणी वगैरे ती सांगत राहतात. पण ठीक आहे, आपले शेवटीला सासू सासरे आहेत, त्यामुळे काय करायचे, ती पण ओके राहिली पाहिजे, त्यांना पण टेन्शन नाही पाहिजे. त्यामुळे हे दसरा झाले की ती जातात. मग म्हणून सांगितलेलं आहे, एवढ्या फ्री रेटमध्ये कुणी येऊ नये वगैरे. आणि एक लक्षात ठेवावं की आपल्याला कुणाचा सपोर्ट नसला ना तरी चालेल, आपण आपल्या हिमतीवर करायचं. आणि कधी पण लक्षात ठेवा, जो एकटा मेहनत करतो आणि एकटा वन मॅन आर्मी बनून जो मेहनत घेतो ना तोच मात्र सक्सेस होतो. असं नाही की घरातलीच तशी आहेत, तर आमच्या गावातले सुद्धा एक जण सुद्धा म्हणजे प्रत्येक जण सल्ला द्यायला येतो, गहू कर, भात कर, इथं असला भात कर, तसला भात कर, असा गहू कर, एवढी वावरं कर, तेवढी बेन. मग हे सर्व जो सल्ला आहे ना तो सल्ला द्यायला खूप सारी येतात, घरातली पण आहेत आणि आपल्या गावातली सुद्धा आहेत. आपण काय करत असतो त्याच्या उलट करत असतो. जी पिकं आहेत ती कमी प्रमाणात घेणे आणि आपली जी मेंढरं आहेत त्यांच्यासाठी चारा नियोजन होण्यासाठी आपण मक्का हा जास्त लावत असतो. विचार करा, जर मी त्याच्यात शेतीतच नुसतं पिकवत बसली असती धान्य तर मात्र ह्यांना काय, ह्या ज्या आपल्या मेंढ्या आहेत त्यांना चारा उपलब्ध कुठून केला असता. मग ह्यासाठी आपण तो विचार केलेला आहे. आणि कसं आहे ना की आपण भांडत नाही बसायचं आहे, ह्या लोकांशी अजिबात मगजमारी नाही करायची आहे. आपण काय करायचंय, तू बोलतेस ना हो, तसं हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं विषय, अजिबात कान हलवायचा. आता सासू सासरे ह्या टायमाला येतात पिरियडमध्ये, या पिरियडमध्ये आल्यावर काय होतं माहिती आहे का, पाऊस तर चालूच असतो, त्यामुळे जमीन ही आपली सुकतच नाही, त्यामुळे नांगरणी वगैरे वजवणी वगैरे काही होत नाही. त्यामुळे ती गेल्याच्या नंतर आपल्याला जे करायचं ते आपण करतोच. मग आपण हे केलेलं आहे, असं नाही आहे की धान्य नाही पिकवलेलं आहे, तर ते आपण केलेलं आहे मागच्या टायमाला. पण असं झालेलं आहे की ज्या वेळेला धान्य पिकवलं ते धान्य तेवढं पिकलंच नाही, पण मेंढरांना चारा सुद्धा तेवढा उपलब्ध झाला नाही. मग ह्यासाठी असं केलेलं आहे, आपल्याकडे कितीही मेहनत केली, कितीही मशागत केली तरी तेवढं पिकत नसतं. मग काय केलेलं, धान्य हे आपल्याला कमी प्रमाणात पिकवलंय आणि चारा जसा मक्का, आता सल्ला देणारी बघा, हा मक्का जेव्हा करतो त्यावेळेला कोण मदत करायला येत नाही, साथ द्यायला कोणच कधी येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, सल्ला द्यायला भरपूर जण येतात पण साथ द्यायला कोण येत नाही. मक्का जेव्हा पिकवतो तेव्हा कोण येत नाही, मुरघास करतो तेव्हा सुद्धा कोण येत नाही, पण जेव्हा मक्याला कणीस लागतात ना तेवढं मागायला मात्र अख्खा गाव उभा राहतो, मला दे दोन, मला दे दोन, हे चालूच असतं. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, मेहनत ही आपल्याला एकट्याला करायचं आहे. गाव बोलू, आई वडील बोलो नाही तर कोणीही बोलो, नातेवाईक तर बोलणारच त्याच्यासोबतच, कारण की आपले घरातले सपोर्टला नसतात ना, त्यामुळे ह्या लोकांना तोंड फुटत असतो. मग काय करायचं आहे, घरातल्यांचा सपोर्ट नसला तरी चालेल, बाहेरच्यांचा पण, पण जी आपल्याला साथ देणारी आहेत, आता आमच्याकडे असं नाही की साथ देणारे कोण आहेत, आहेत बाहेरचे आपले जे शेतकरी आहेत ना, ते आपल्याला खूप सारा सपोर्ट करत असतात. तसंच आपले काही मित्र पण आहेत, त्यामुळे ती ह्यांचाही सपोर्ट आहे, तेवढाच मोठा लाख मोलाचा आपल्याला सपोर्ट आहे म्हणायचा. आणि आपण जी मेहनत आहे ती करत राहायचं आहे. आपल्याला माहिती आहे ना आपल्या ह्याच्यात फायदा आहे, मग दुनियेचं ऐकत बसायची काहीही गरज नाही. केलं तर आता आपण ज्या पद्धतीने म्हणजे कसं आहे, तर आता माझे जे सासू सासरे वगैरे आहेत ते पहिले जी शेती करायचे, म्हणजे जेवढा क्षेत्र ते करायचेत ना तेवढा तर त्याच्यापेक्षा आपण अर्धा क्षेत्र केलेलं आहे. गहू केलेलं नाही असं नाही, केलेलं आहे, पण आपली जी वेगळी पद्धत आहे त्या म्हणजे आपण एक पाऊल पुढे जाऊन विचार करतो, टेक्नॉलॉजी वापरून करत असतो. तसंच इथले जे लोक आहेत त्यांचा विचार काय असतो, हा अशा पद्धतीने गहू लावायचं आहे, तसं पद्धत आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे ज्या क्षेत्रात पिकत नाही तिथे गदा मजुरी आपल्याला करायची नाहीये. त्यामुळे जे काही करायचं आहे पद्धतशीर करायचं आहे आणि सिस्टमॅटिक. आता आमच्याकडे काही नाही असं नाही, आपल्याकडे ट्रॅक्टर सुद्धा आहे, टोकन यंत्र सुद्धा आहे, म्हणजे आणि खत सुद्धा आपल्याकडे प्युअर खत आहे, आपल्याला रासायनिक खत सुद्धा आणायचं नाही, सर्व आहे. पण जिथं पिकत नसतं तिथं अशी गदामजुरी करायची नाही. त्यामुळे काय होते माहिती आहे का, आता इथली जी लोकं आहेत, आता आम्ही गहू सुद्धा केलेला होता, टोकन पद्धतीने केलेला होता, पण जी लोक म्हणजे करतायत त्याच्या आपण काहीतरी उलट करत असतो. जसं टोकन यंत्राने केल्यावर रस्त्यावरच असतात, त्यामुळे त्यांच्या गव्हात आणि आपल्या गव्हात खूप सारा फरक होता. मग जेव्हा जेव्हा गहू उगवायला लागला, चांगल्या पद्धतीने यायला लागला, त्यावेळेला लोक येऊन बघायला लागले, फोटो काढायला लागले आणि बहुतेक जण म्हणजे आजूबाजूच्या गावातली सुद्धा यायला लागली. आणि तेव्हा बोलायला लागली ती की अशा पद्धतीने गहू आपल्याला पुढच्या टायमाला करायला पाहिजे. मग आता त्यांनी पण सांगितले ना आमच्या इथं पण टोकन पद्धतीने करून द्या म्हणून. तर कसं असतं ना, जर आपण करत नाही, आपण करून जेव्हा सक्सेस होईल ना त्यावेळेला ही सर्व येत असतात. तसंच मक्याचं पण बघू शकता, मका आम्ही स्वतः पहिला केलेला होता, तेव्हा बोललीत गव्हाच्या वावरात मका केलाय, नाचणीच्या वावरात मका केलाय, वावरं अशीच फोडून ठेवलेली आहे. तर कसं आहे ना, ज्या वेळेला आता मका पिकतोय आपल्याकडे आणि ज्या वेळेला मक्का त्यांनी बघितला आपला, त्यावेळेला त्यांच्या अगदी डोळेच फिरलेले होते की अशा पद्धतीत सुद्धा आपल्याकडे मक्का येतो. मग आता त्यांनी काही सुरुवात केली की आपण पण थोडा थोडा मक्का लावायचा आहे. त्यासाठी कोणाची मगजमारी करत बसायचं नाही, आपल्याला बेस करत नाही बसायचं आहे. आपण एकटा असलं ना तर एकटाच मेहनत करायची आहे, पण आपल्या विचारानंच करायचं आहे. आपल्याला माहिती आहे ना ते ओकेमध्ये आहे, आपलं त्याच्यात फायदा आहे, तर मग तेच करायचं आहे. दुनियेचं ऐकत नाही बसायचं. नंतर मग मात्र जेव्हा तुम्ही कराल, जेव्हा सक्सेस व्हाल, त्यावेळेला मात्र ही सर्व लोक, तुमची फॅमिली सुद्धा आणि जेवढी गावातली वगैरे तेवढी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करणार आणि ती सुद्धा त्याच पावलावर पाऊल टाकणार. पण थोडा ह्याच्यात पण टाइम लागणार आहे. त्यामुळे माझ्यासोबत कोण नाही आहे, मी एकटाच आहे असे विचार करू नका. उलट वन मॅन आर्मी बनून तुम्ही प्रत्येक कामात उतरा आणि लढत राहा.
बघायला गेलात तर आता आमच्या गावात वगैरे आता एवढं शेड वगैरे आहे की जी लोक म्हणजे आता आमच्याकडे बघायला वगैरे येतात ना, त्यांचं कसं होतं माहिती आहे का, जेव्हा ॲड्रेस वगैरे विचारतात अमुक अमुक कुठे आहे तर सांगतात ना, तेव्हा काही ना अशा गावातल्या ना टेन्शन येतं की ह्यांच्या शेडमध्ये असं काय आहे की एवढे लांबनं लांबनं लोक इथं भेटायला बघायला वगैरे येतात. तर कसं आहे, गावातली आपली एकही व्यक्तीला आपण इथे शेडवर आणत नाही. त्याचं कारण म्हणजे ज्या लोकांना ह्यातलं काहीच नॉलेज नाही आहे त्यांना इथं बोलून आणि आलीत तर मग ते आपल्याला हा नाही असं नाही केलं नाही पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे सर्व सांगण्यापेक्षा आम्ही कुठल्याच गावातल्या व्यक्तीला इथे आणतच नाही. मुळातच बघायला वगैरे बोललं तरी आम्ही म्हणतो नाही असू द्या म्हणून राहू द्या, नंतर बघू, अशी टाळाटाळ करत असतो. तर असं आहे की ज्यांना कळत नाही त्यांचं ऐकत बसायची आपल्याला काही गरज नाही. आपल्याला माहीत असतं काय करायचं. आता आमच्या घरच्यांना पण थोडं थोडं म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आपले जे काही नातेवाईक आहेत, जसं कोणाचे जावई शिकलेले आहेत, लेक सून शिकलेले आहेत, ते आपले व्हिडिओ वगैरे बघत असतात. त्यामुळे मग ते सांगत असतात की असं ना असं आहे म्हणून. पण तरी पण आता माझ्या सासू सासऱ्यांना सुद्धा माहीत नाही की मी व्हिडिओ बनवते, की यूट्यूबला काय आपलं आहे, की इंस्टाग्रामला काय आहे, असं कुठलंच काहीच माहीत नाही आहे. फक्त एवढंच माहिती आहे व्हिडिओ बनवते, पण कशाचं बनवते ती पण लोकांच्या तोंडून, आपण स्वतःहून असं सांगितलेलं काहीच नाही आहे. डिटेल आपण काहीच दिलेली नाही आहे त्यांना, कारण की ज्यांना समजतं त्यांच्याशी बोलण्यात अर्थ असतो. मग आता आता जे काही लोक येतात, आता कराडवरनं दादा पण आलेले होते काल, तर त्यांना असं झालं की एवढी माणसं पण बघायला येत आहेत, भेटायला येतात, मग म्हणजे नक्की काय आहे हा विचार करत बसतात ते. पण कसं आहे, आपण हा आलेले मेंढरं वगैरे बघायला असं टाळाटाळ करून सोडून देतो विषय, कारण की नंतर मग आणि काही इश्यू वाढू नये म्हणून यासाठी आपण सोडून देतो विषय. तर लक्षात ठेवायचं आहे, ज्या वेळेला आपण मात्र व्यवसाय करतो ही सगळी आपल्याकडे प्रॉब्लेम्स येणार आहेत, नाही असं नाही आहे. त्यामुळे आपल्याला ठामपणे उभं राहायचं आहे आपल्या व्यवसायात. चारा नियोजन व्यवस्थित आपल्या मेंढरांसाठी, शेड राहण्यासाठी व्यवस्थित पाहिजे. दुनियेचं ऐकण्यात बसण्यात काय अर्थ नाही. मस्त सांगेल की एवढ्या वावरांमध्ये पाहिजे ते पीक घे म्हणून, पण आपल्याला काय करायचंय, आपल्या मेंढरांसाठी चारा नियोजन करायचंय. त्यामुळे आपला लक्ष कुठे असला पाहिजे, त्याच्याकडेच असला पाहिजे, कारण की आपला व्यवसाय पुढे चालवायचा आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी चारा नियोजन हा असलाच पाहिजे.